Kala Darpan News.
हुतात्म्यांना मानवंदना देण्यासाठी शिवसेनेची हुपरीत मशाल मिरवणूक. तमाम देशप्रेमी नागरिकांनी मशाल मिरवणुकीत सामील व्हावे, मुरलीधर जाधव. हुपरी. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी व त्यांच्या कार्याची महती सदैव तेवत ठेवण्याच्या उद्देशाने शिवसेना व युवासेना यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हुपरी, तालुका हातकणंगले येथे भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. देशासाठी बलिदान दिलेल्या ज्ञात अज्ञात व्यक्तींचे व त्यांच्या कार्याचे स्मरण करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने गेली 37 वर्षे हा उपक्रम अखंडितपणे राबवण्यात येतो. त्या अनुषंगाने यंदाही गुरुवारी दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता हुतात्मा स्मारक मैदान, हुपरी ते प्रभात फेरी मार्गे नेताजी सुभाषचंद्र बोस पुतळा, हुपरी या मार्गावर भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मिरवणुकीस प्रमुख पाहुणे माजी खासदार श्रीमती निवेदिता माने, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व हुपरी परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर प्रमुख उपस्थित असणार आहेत. हुपरीतील भव्य मशाल मिरवणुकीत हुपरी व परिसरातील तमाम देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे, असे आवाहन शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.